डॉक्टर लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शाहू विजय असो.
विजय असो. विजय असो. विजय असो. सूर्य महात्मा फुलेंचा सत्यशील लहुजी साळव्यांचा
विजय असो.
आण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिन अभिवादन करण्यासाठी सर्व समाजाला संघटित उभा करून त्यांना अभिवादन केलं आपण. अण्णाभाऊंचं साहित्य समाजाने वाचन करावा आणि तो विचार शेवटच्या माणसापर्यंत नेण्याचा प्रयत्न करतात की लढगाणं मला मान्य नाही, लढा मान्य आहे. म्हणून तुम्ही लढण्यासाठी रस्त्यावर आल्याशिवाय तुमच्या समाजाचे प्रश्न सुटणार नाही आणि त्याच्यासाठी तुम्ही संघटित होऊन पुरोगामी विचाराने संबंध आपल्या तुमचे कार्यकर्ते त्या विचाराने घडून आणि रस्त्यावर येऊन आपले प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करता. आणि दुसरी गोष्ट, अण्णाभाऊंच्याबद्दल तुम्ही एखादा चांगला कार्यक्रम घ्या अण्णाभाऊच्या जयंतीनिमित्त. पुरोगामी संघर्ष परिषद यांनी जो विचार त्यांच्या संघटनेचा घेतला आहे, पण आपले कार्यकर्ते संघर्ष करण्यासाठी तयार करायला पाहिजे, त्यांचं कार्यक्रम घ्यायला पाहिजे, त्यांना एखादं पुस्तकं घेऊन धडा शिकवायला पाहिजे त्यांना. कारण बहुजन समाजाचं साहित्य आपल्याला वाचल्याशिवाय पुरोगामी विचार आपल्या कार्यकर्त्यांना समजू शकत नाही. काही गोष्टी अशा आहेत की संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला काय भेटणार नाही आणि संघर्ष पुरोगामी विचाराने व्हायला पाहिजे, उगाच भावनिक नको, पुरोगामी विचाराने व्हायला पाहिजे. स्वाभिमानाने जगायला पाहिजे, स्वाभिमानाने राहायला पाहिजे. ते समाजामध्ये आपली लाचारी सोडायला पाहिजे आणि संघर्ष करण्यामध्ये तुम्ही यशस्वी होताल अशा आशा लावतो. आणि तुम्ही पुढचं समाजाचं भवितव्य घडवण्याच्या दृष्टीने जे तुम्ही प्रयत्न करता त्याच्यात मी तुमच्या सहकार्य संघ राहीन. आणि सासवडच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला बोलावलं, माझे विचार ऐकले, त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. आणि असेच तुम्ही आपल्या समाजातले जे असतील त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतील एवढीच आशा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.